आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
याच मातीत मागील वर्षी 23 फेब्रुवारी 2024 रोजी निर्झरा केअर फाउंडेशनचा उद्घाटन समारंभ भव्य कुस्तीच्या कार्यक्रमासोबतच पार पाडला. या स्पर्धेचे पहिले वर्ष असून देखील पैलवानांचा अतिशय भव्य प्रतिसाद मिळाला. कार्यक्रम अतिशय सुंदर व नियोजनबद्ध पद्धतीने पार पडला. त्यात श्री भरतजी मेकाले सरांचा मोलाचा वाटा होता. निर्झरा केअर फाउंडेशनची संकल्पना व स्थापना याची मूळ प्रेरणा म्हणजे माझे वडील कैलासवासी पैलवान श्री सिद्धू अण्णा साखरे. माझे वडील कुस्तीच्या विश्वातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व होते. त्यांचे नाव विजयांच्या टाळाच्या कडकडाटात असंख्य हृदयांच्या कौतुकाने गुंजले होते. बोरावणीमध्ये जन्मलेल्या माझ्या वडिलांच्या कुस्तीचा प्रवास मस्के तालीममधील मातीत सुरू झाला. आखाड्याच्या या पवित्र तालीम मधील मातीत सुरू झाला. आखाड्याच्या या पवित्र मातीतच त्यांना त्यांच्या भविष्याची खरी हाक सापडली. पुढे ते कुस्ती खेळत कित्येक राज्यात पोहोचले व तेथील चॅम्पियनशिप जिंकले. 1980 मध्ये त्यांची विजयाची कहाणी शिखरावर पोहोचली, जेव्हा हिंद केसरी पैलवान बाला रफी यांच्यासोबतच्या सामन्यात ते विजयी झाले. आजही त्या विजयाचा प्रतिध्वनी लोकांच्या स्मृतीतून, चर्चेतून घुमत असतो. त्यांची कुस्ती ही बऱ्याच पैलवानांना प्रेरणा देत होती. त्यांच्या प्रतिमेच्या जोरावर ते स्पोर्ट्स कोट्यातून पोलिसात भरती झाले. त्यानंतर त्यांनी कित्येक इच्छुक पैलवान मुलांना सहकार्य केले. आमच्या घराण्याला जेमतेम परिस्थितीतून वर आणले. त्यांची इच्छा होती आपल्या सेवानिवृत्तीनंतर कुस्तीचा आखाडा बांधावा व स्वतः प्रशिक्षण द्यावे. माझ्या वडिलांचे मोठेपण आखाड्याच्या मर्यादा पलीकडे पसरले होते. गरजूंसाठी ते आशेचे किरण होते. हीच प्रेरणा घेऊन मी समाजातील दुर्लक्षित घटकांच्या सेवेसाठी निर्झरा केअर फाउंडेशनची सुरुवात केली. मागील वर्षी कुस्तीच्या कार्यक्रमानंतर निर्झरा केअर फाउंडेशनने अपलिफ्ट या कार्यक्रमांतर्गत सोलापूरमधील पदवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षा श्री सिद्धेश्वर हायस्कूल येथे घेण्यात आली. या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना UPSC व MPSC civil service परीक्षेसाठी पूर्णवेळ मार्गदर्शन करणाऱ्या इन्स्टिट्यूशनमध्ये ॲडमिशन घेऊन त्यांची संपूर्ण वर्षाची फी या संस्थेमार्फत भरण्यात आली.